Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आयुष्यभर समाजातील अन्यायाविरुद्ध लढणारे आणि वंचितांच्या हक्कासाठी झगडणारे डॉक्टर बाबा आढाव यांचं निधन झाले. अन्याय, अंधश्रद्धा, विषमता आणि शोषणाविरुद्ध कठोर भूमिका घेत समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकांसाठी ते आयुष्यभर लढले. त्यांनी उभारलेली अनेक आंदोलनं नेहमी चर्चेत राहिली. एक गाव एक पानवठा, असंघटित कामगारांची संघटना आणि सामाजिक भेदभावाविरुद्धचा त्यांचा सततचा लढा नेहमी चर्चेत राहिला. बाबा आढाव नेहमी साधेपणानं जगले. साधेपणातील त्यांची महानता, कार्यातील प्रामाणिकता आणि अन्यायाविरुद्धची निर्भीड भूमिका ही सातत्यानं प्रेरणा देत राहील. बाबा आढाव यांचं निधन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी त्यांना आदरांजली वाहिली. आपल्या महाराष्ट्रात प्रागतिक कृतिशील विचार मांडून ते आचरणात आणणाऱ्या शिलेदारांची एक मोठी फळी आहे. भूमिका घेताना परिणामांची, प्रस्थापित व्यवस्थेच्या रोषाची तमा न बाळगणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये ज्येष्ठ समाजसेवक, पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक डॉक्टर बाबा आढाव यांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. आज जेव्हा त्यांच्या निधनाचं वृत्त समजलं तेव्हा त्यांच्या संघर्षाचा आणि सामाजिक न्यायाच्या लढ्याचा सारा पट डोळ्यासमोरून गेला. आजच्या सामाजिकदृष्ट्या अस्थिर, विषमतेने विद्वेषाने ग्रासलेल्या काळात बाबा आढाव यांच्यासारख्या निडर विचारांशी बांधिलकी ठेवून असणाऱ्या विभूतींची उणीव सदैव भासत राहील असं शरद पवारांनी म्हटलंय. तर वंचित आणि असंघटित घटकांच्या हक्कासाठी त्यांनी सातत्यानं संघर्ष केला, त्यांचे आधारस्तंभ म्हणून काम केला. हमाल, रिक्षाचालक, बांधकाम मजुरांना न्याय देण्यासाठी त्यांनी संघटन उभं केलं. हमाल पंचायत, एक गाव एक पानवठा असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. सामाजिक कुप्रथांविरोधात त्यांनी दिलेला लढा हा कायम स्मरणात राहील. महाराष्ट्राला समाजसेवकांची एक थोर परंपरा कायमच लाभली आहे. त्या परंपरेतील एक मौलिक व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेले. ते कायम स्मरणात राहतील. त्यांचे विचार येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देत राहतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलंय.
बाबा आढाव यांच्यावर गेल्या 12 दिवसांपासून पुणा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांचं निधन झालं. उद्या त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडणार आहेत. या संदर्भात नितीन पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे.
पुना हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता म्हणजे ICUमध्ये त्यांना गेल्या 12 दिवसापासून दाखल केलेलं होतं. त्यांच्यावरच्या उपचारांना सुरुवातीला ते प्रतिसाद देत होते, परंतु त्यांची किडनी फेल झाली आणि त्यानंतर आज 8 डिसेंबरला रात्री 8 वाजून 25 मिनिटांनी त्यांना सिव्हिअर हार्ट अटॅक आला आणि त्यात त्यांचं निधन झालं. या देशातल्या ज्येष्ठ समाजसेवकाचं डॉक्टर बाबा आढाव यांचं पार्थिव उद्या सकाळी 10 वाजल्यापासून त्यांच्या सगळ्या चळवळीचं केंद्र राहिलेलं आणि इतरही परिवर्तनवादी चळवळीचं केंद्र राहिलेल्या हमाल भवन मार्केट यार्ड पुणे येथे सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बाबांचा देह अंत्यदर्शनासाठी ठेवला जाणार आहे. आणि उद्याच संध्याकाळी 5:30 वाजता पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमी नवी पेठ येथे कोणत्याही धार्मिक विधीशिवाय त्यांच्यावर विद्युत दाहिनीमध्ये अंत्यसंस्कार केले जातील.
बाबा आढाव आज जरी आपल्यात नसले तरी त्यांनी वंचित आणि उपेक्षित घटकांसाठी केलेलं काम हे सदैव स्मरणात राहील. बाबांचं काम, त्यांचा विचार आणि त्यांची प्रेरणा अखंड सोबत राहील. बाबा आढाव यांच्या व्यक्तित्वाला आणि कृतित्वाला मुंबई तकचाही सलाम. Bureau report, Mumbai Tak.